नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बरेच शेतकरी हे विचारतात की आम्ही शेड्यूल फॉलो करावं का? आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा हाच प्रश्न राहतो की आम्हाला अमुक पिकांचं शेड्यूल सांगा, तमुक पिकांचं शेड्यूल सांगा, आम्हाला या पिकासाठी शेड्यूल पाहिजे, त्या पिकासाठी शेड्यूल पाहिजे. खास करून शेतकऱ्यांचा जो कल आहे हा शेड्यूलकडं खूप जास्त आहे. तर मी प्रत्येक वेळी तुम्हाला हेच सांगत असतो की शेड्यूल शक्यतो फॉलो करू नका. तर ते का? आणि तुम्हाला इथं प्रॅक्टिकल प्लॉट पण दाखवणार आहे. खास करून आज टरबूज प्लॉटवर आपण आलेलो आहोत. तर टरबूज प्लॉटवर सुद्धा शेड्यूल आपण फॉलो केलेलं नाही आहे. आता शेड्यूल फॉलो न करणं म्हणजे काय किंवा त्याचं मागचं कारण काय हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हा जो प्लॉट आहे हा प्लॉट आता जवळजवळ एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आठ जो पानावर जवळजवळ आलेला आहे, आठ ते दहा पानावर आहे. प्लॉटची कंडिशन अतिशय चांगली आहे. थोडाफार नॉर्मल प्रादुर्भाव वातावरण बदलामुळे याच्यामध्ये झालेला आहे. कारण आपण जसं पाहतोय की आता या प्लॉटची लागवड जी आहे बियाणे म्हणजे बी टाकलेलं आहे, तर साधारणतः पंधरा डिसेंबरला हे बी टाकलेलं आहे. आज जवळजवळ चौदा जानेवारी म्हणजे जवळजवळ एक महिना पूर्ण झाला आहे. आता या एक महिन्यामध्ये बी टाकल्यानंतरसुद्धा जवळजवळ आठ ते दहा पानावर हा प्लॉट आहे. आणि विशेष म्हणजे जवळजवळ आठ दिवस त्यातले पूर्णपणे वातावरण जे आहे तर हे खराब होतं, तरीसुद्धा प्लॉट अतिशय चांगला आहे, ग्रीनरी चांगली आहे. तर याच्यामध्ये नियोजन असं काय केलं, तर सगळ्यात पहिलं मी कोणतंही शेड्यूल या ठिकाणी देत नाही किंवा कोण माझ्या कोणत्याच शेतकऱ्याला मी शेड्यूल कधीही देत नसतो. फक्त पहिली गोष्ट बेसल डोस, दुसरं I P M integrated pest management, आणि मग त्याच्यानंतर सुरू होते ती आपली गरजेनुसार स्प्रेची पूर्तता. आता याच्यामध्ये तुम्ही मागे पाहू शकताय तर इथं आपण सगळे स्टिकी ट्रॅप लावलेले आहेत, ग्रीन सॉरी ब्ल्यू आणि येलो कलर. त्यानंतर आठ ते दहा पानावर जो आपला प्लॉट आहे तर आता हा जवळजवळ एक महिन्याचं पूर्ण होतो आहे, म्हणजे तीस दिवसाचा पूर्ण होतो आहे. या तीस दिवसामध्ये वाढ तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर हा प्लॉट आहे, तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीनं प्लॉट हा डेव्हलप होतो आहे. या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट असेल, मायक्रोन्यूट्रिएंट, बॉ बेन्सल्फ, त्यानंतर चौदा प चोवीस चोवीसचा डोस जो आहे हा त्यांच्याकडून राहिला होता, तर तो आपण दहा किलो पाण्यात मिक्स करून नंतर तो सोडला आणि त्याच्यानंतर जी ग्रीनरी पाहिजे होती ती ग्रीनरी तयार झाली आणि पानांची संख्यासुद्धा वाढली. म्हणजे या पिकांना गरज पहिली ओळखायची असते, आपल्या पिकाला कोणती गरज आहे किंवा या ठराविक पिकाला कोणती गरज आहे, म्हणजे कशाची गरज आहे, नत्राची पूर्ण जास्त गरज आहे की नत्राची गरज कमी आहे, नत्राची गरज अजिबात नाही आहे, अशी पिकं ओळखून आपल्याला त्यांचं खत व्यवस्थापन करायचं असतं.
आता शेतकरी इथंच चुकतात. पीक पाहून कधीही खत व्यवस्थापन करत नाहीत, कोणाच्या तरी सल्ल्यानुसार घेतात. दुकानदाराकडे गेले तर दुकानदारसुद्धा दुकानदारालाही खूप काही कळतं अशातलं काही भाग नाही. कोणतंही क पिकाला कोणतंही खत व्यवस्थापन किंवा दुकानात जे उपलब्ध आहे तेच द्यायचं, म्हणजे फक्त आपला पैसा भरून घ्यायचा एवढंच एक टार्गेट असतं. पण आपण स्वतः शेतकरी आहोत, आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण कोणतं पीक करतोय, या पिकाला कोणत्या न्यूट्रिएंट्सची जास्त गरज लागते, आपल्या जमिनीमध्ये कोणते न्यूट्रिएंट्स आहेत, कोणते न्यूट्रिएंट्स कमी आहेत. जर कमी असेल तर त्या पद्धतीनं खत व्यवस्थापन करायचं, जर न्यूट्रिशन जास्त असेल तर त्या पद्धतीनं खत व्यवस्थापन आपल्याच्यानी गेलं पाहिजे, ते झालं पाहिजे. तर आता या जमिनीमध्ये खत व्यवस्थापन व्यवस्थित झालं होतं, परंतु माझी व्हिजिट न झाल्यामुळं किंवा या प्लॉटवर लवकर येणं न झाल्यामुळं त्याच्यामध्ये चोवीस चोवीस किंवा अठ्ठावीस अठ्ठावीस ही एक बॅग कमी पडली होती. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण चोवीस चोवीस टाकलं तर चोवीस चोवीस टाकल्यानंतर साधारणतः तीन दिवसामध्ये एक चांगल्या प्रकारचा कलर त्या ठिकाणी आला. आणि आजपर्यंत तीस दिवसामध्ये फक्त एक इमामेक्टिनची फवारणी या ठिकाणी केली आहे. आता इमामेक्टिनची फवारणी का केली आहे, तर साधारण बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम जाणवतोय की जी छोटी अळी आहे, जी आपल्याला शेवग्यावर पण पाहायला मिळते, त्या प्रकारची अळी ज्याला आपण आर्मी वॉर्म असं म्हणतो, तर ती अळी इथंसुद्धा पाहायला मिळाली. याचं कारण का, तर वातावरण खूप जास्त बदललं, म्हणजे थंडी तयार झाली, धुई तयार झाली, अशा परिस्थितीमध्ये हे वातावरण खूप जास्त प्रमाणात तयार झालं. परिणामी बऱ्याच ठिकाणची झाडं जी आहेत तर ही अळ्यांनी खाल्ली, म्हणजे पानं खाल्ली. आता दाखवायचं झालं तर इथं तुम्हाला लाईव्ह आहे, तर हा असे जे पानं आहे तर या ठिकाणी ही अळ्यांनी कुरतडलेलं आहे. तर या ठिकाणी आपण इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के याचा वापर केला आहे आणि फक्त वीस लिटरच्या पंपाला बारा ग्रॅम प्रतिपंप एवढा आपण याचं प्रमाण वापरलं आहे. म्हणजे रेग्युलरमध्ये दहा ग्रॅमचं प्रमाण आहे जे आपण बारामध्ये वापरतो आणि प्रत्येक पिकाला तेच आहे. ते वापरल्यानंतर एक फवारणी ताकांडीची आपण त्याच्यामध्ये घेतली आणि परत एक फवारणी इमामेक्टिन. आता टरबूज असं पीक आहे की ज्या पिकाला शक्यतो हाय टॉक्झिक कीटकनाशकांचा वापर न केलेलाच बरा. याचं कारण असं आहे की सगळ्यात पहिलं यांचे रेसिड्यू जर आपल्या पिकावर राहिले किंवा त्याचा वास जर आपल्या पिकामध्ये राहिला तर मधमाशी लवकर येत नाही. आता ऑलरेडी पीक जे आहे ऑलमोस्ट एक महिन्याचं झालं आहे, आणखी साधारणतः वीस दिवसामध्ये याला सेटिंग झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग आत्ता जर आपण याच्यामध्ये गॅस पॉयझनचा वगैरे जर वापर केला तर मधमाशी यायला प्रॉब्लेम होणार आणि मधमाशी परत जर आणायची असेल तर परत वेगवेगळ्या फवारणी त्याला कराव्या लागतात. म्हणून तुमची एक चुकीची फवारणी तुमचा खर्च वाढवू शकते, तुमचं पीक रिस्कमध्ये टाकू शकते. त्यापेक्षा तुम्ही असे ऑप्शन निवडा की ज्याच्यामध्ये तुम्हाला मधमाशीला प्रॉब्लेम येणार नाही किंवा त्या पिकाला अडचण होणार नाही. तर आज तगायत तीस दिवसामध्ये फक्त एकच रासायनिक फवारणी, डोस बेसल पूर्ण झालेला आहे. वॉटर सोल्युबल फक्त एक वेळा एकोणावीस एकोणावीस दिलेलं आहे. आता बारा एकसष्ट सोडायचं आहे. तर बारा एकसष्ट ही का, तर जमीन तुम्ही पाहू शकता आणि जमिनीमध्ये जर एक थोडक्यात विचार जर केला तर पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण हे थोडंसं जास्त आहे, त्यामुळं थोड्याफार प्रमाणात आपण इथं वॉटर सोल्युबलचा सुद्धा वापर करतोय आणि थंडी पण आहे, तर थंडी असल्यामुळं सुद्धा बऱ्याचशा गोष्टींची काळजी इथं घ्यावी लागते. तर एकंदरीत सांगायचं एकच की प्लॉट तुमच्यासमोर आहे, कोणत्याही प्रकारचे जास्त फवारणी इथं आपण दिलेल्या नाही आहेत. फक्त एक ठराविक वेळेनुसार जर वातावरण बदललं आणि तुम्ही जर शेड्यूल फॉलो करत असाल तर त्या शेड्यूलचा काहीही फायदा होत नाही.
मग तुम्हीच ठरवायचे तुम्हाला शेड्यूल वापरायचे की वातावरणानुसार वातावरणाच्या बदलानुसार तुम्हाला स्प्रे घ्यायचे. आणि स्प्रे घेताना सुद्धा किंवा खत व्यवस्थापन करताना तुम्हाला सांगितलेल्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एकतर तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं असेल तर पीक कोणतं आहे, त्या पिकाला कशाची कमतरता लागते किंवा कस काय जास्त लागतं हे काळजी घ्या. त्यानंतर दुसरी मातीची काळजी घ्या. मातीमध्ये बुरशी जास्त आहे का, असेल तर त्या बुरशीचे व्यवस्थापन करा. मातीमध्ये कोणते घटक जास्त आहेत, एखादा घटक जास्त असेल म्हणजे पोटॅश जर जास्त असेल तर पोटॅशचा वापर करू नका. पोटॅश जास्त असेल म्हणजे चुनखडीयुक्त जमीन आहे त्या ठिकाणी फॉस्फरस वापर करायचा नाही. फॉस्फरस वापर करायचा नाही म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट जास्त वापरायचं नाही आहे, वाप जास्त म्हणजे वापरायचंच नाही आहे. सिंगल सुपर फॉस्फेटच्या ऐवजी तुम्ही डायरेक्टली चौदा पस्तीस चौदासारख्या ग्रेड घेऊ शकता किंवा दहा सव्वीस सव्वीससारख्या ग्रेड घेऊ शकता. तर ह्या कंडिशन तुम्हाला समजल्या पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला अतिशय माहितीपूर्ण देतोय, म्हणून हा व्हिडिओ शक्यतो शेवटपर्यंत पहा. तर या छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर जर पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण असेल तर क्षाराचं प्रमाण असल्यानंतर ॲसिडयुक्त खतांचा थोडासा चांगला वापर करा. खास करून जास्तीत जास्त फॉस्फरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड जे आहेत तर हे वापरू नका. त्याच्याऐवजी तुम्हाला ह्युमिक, फुलविक, फोलिक किंवा ऑर्गॅनिक ॲसिड यांचा वापर करा, जेणेकरून पिकाला त्याचा विपरीत परिणाम होणार नाही आणि झाडांची ग्रोथ जी आहे तर ही थांबणार नाही. तर या अशा खतांचा आपल्याला वापर करायचा आहे आणि वेळोवेळी फक्त कंडिशननुसारच आपल्याला पेस्टिसाइड्सचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुमची जर चार चार दिवसाला जी तुम्हाला रासायनिक फवारणी दिली जाते त्याची गरज तुम्हाला लागतच नाही आणि जी तुम्हाला कळेल की खरंच लागते का, तर लागत नाही. तुम्ही फक्त माती सशक्त बनवा. जर माती सशक्त असेल तर पिकही सशक्त होईल आणि जर पीक सशक्त असेल तर त्याच्यावर कोणतीही कीड लवकर येणार नाही. आणि त्याचं उदाहरण म्हणजे हा प्लॉट. तर आजही प्लॉट अतिशय चांगल्या पद्धतीनं वाढतोय, कंडिशनही चांगली आहे, माती पूर्ण काळी आहे ज्याच्यामध्ये आता डाळिंबसुद्धा लागलेलं आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर अजूनही रासायनिक फवारण्यावर त्यांचा पूर्ण भर नाही. गरजेनुसारच फक्त रासायनिक फवारण्या चालतात. त्यामध्ये फक्त जर आळी वगैरे असेल, मावा मावा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तर याच वेळेस फक्त आपल्याला रासायनिक फवारण्यांचा वापर करायचा आहे. बाकी वेळेमध्ये इतर कंडिशनमध्ये जर नॉर्मल काही आजार असेल, रोग असेल, कीड असेल तर ती आपण ताकंडीद्वारे कव्हर करू शकतो, ती करता येते. तुम्हाला जर ताकंडी कसं बनवायचं हे माहिती नसेल तर व्हिडिओ चॅनलवर दिलेला आहे, व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि जर आणखी काही तुम्हाला समस्या वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. परंतु लक्षात ठेवा, कोणत्याही पिकाला शेड्यूल फॉलो करत बसू नका. शेड्यूल फॉलो करणं म्हणजे आपल्या खिशातला नसलेला पैसासुद्धा काढून दुसऱ्याच्या खिशात घालणं, अशी त्याची माझी एक स्पष्ट व्याख्या आहे. कारण पिकाला मुळात कोणत्याही शेड्यूलची गरज नसते. शेड्यूल हे फक्त ज्याला विकायचं आहे त्याच्या गरजेनुसार ते बनवलेलं असतं. मीही बऱ्याच ठिकाणी काम केलं आहे, परंतु खरी हीच व्याख्या आहे. कोणालाही माहिती नाही की पुढच्या पंधरा दिवसामध्ये, एक महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये पिकाची काय अवस्था असणार आहे, वातावरणाची काय अवस्था असणार आहे. जर एखादा हवामान अभ्यासक किंवा हवामान तज्ज्ञ असेल आणि तो जर काही शेड्यूल देत असेल तर मग त्याच्यावर काहीतरी विचार करू शकतो. परंतु कोणीही येऊन एखादा ॲग्रोनॉमिस्ट येतोय, तुम्हाला शेड्यूल तयार करून देतोय, आजही मी तुम्हाला सांगतो की कोणत्याही पिकाचं शेड्यूल कधीही कामाचं नाही आहे. पहिली गोष्ट, तुम्ही मातीवर काम करा, पिकावर काम करा, तुम्हाला फवारणीची गरज पडणार नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.